लोक म्हणतात लग्न करून पहा, लोक म्हणतात लग्न करून पहा, पण लोकांना काय माहिती सगळ्यात जास्त वैताग तर लग्न केल्यानंतरच आहे. ज्यांचं लग्न झालंय त्यांना विचारा, तुम्हीच सांगा, तुम्ही आहे का खुश? नाही ना, मी पण नाही. अहो ऐका ना, माझा एक रील ना एक मिलियन गेला माहिती आहे का? हे दाखवू तुम्हाला, हे बघा. तो एक मिलियन गेल्यापासून ना मला दिवसभर तेच करावं असं वाटतं. काम वगैरे आवरले की बस मोबाईल घेऊन बसायचा आणि रील बनवायचे.
पैसे येतात काय त्यातून?
नाही अजून नाही आले, पण येतात ना पैसे त्यातून. मग
कोण म्हणलं येतात, कसे येतात मला सांग बरं.
नाही येत
म मी विचारतोय, मला तुला माहित असेल ना, तू एवढं काम करते म्हणलं त्याच्यावरती एवढं दिवस रात्र तुला पाणी द्यायचं सवड नाही, काय नाही, पाणी आलोय पाणी घेतलं नाही, दमून आलोय, कसा आलोय, हा काय काय
मग घेऊ शकता ना तुम्ही पाणी, घेऊ शकता ना तुम्ही पाणी.
मला हातात असते तर मग मी काय हे केलं असतं, मला बी घेता येतं. मी कुठून आलोय, काय करतोय, मला काय परेशानी काय दिसतं का नाही तुला?
आणू का पाणी?
कशा काय झाडाला पैसे येतात का रे? तू ह्याच्यात नुसते बोटं घालीत बसते, तुझं रिचार्ज टाकाय बरं आठवण येते, मग बॅलन्स संपणार बरं का, दोन दिवस आधी सांगितले
कोण टाकल मग? कोण टाकल?
कोण टाकत मग तुला. मी मागं किती दिवस झालं सांगितलं, तू बघितलं का एखादं कुठे ट्राय केलं का ऑनलाईन शिकायचं काय?
टाकल कोण?
एवढं मोबाईलमध्ये युट्यूबवर सारी दोन्ही शिकती.
शिकली मी, मला जेवढं शिकायचं होतं तेव्हा, आता काही शिकायची इच्छा नाही माझी.
हे बघ, तर बोलावं काय, तू पुढे डोकं फोडून घ्यायची का?
काय बोलता माझ्यासोबत सांगा, काय बोलता मग?
काय केलं, काय बोलतो म्हणजे
मग एवढं चिडायला काय झालं आल्याबरोबर?
कोणाची तू सरळ सरळ आ
एकच दिवस नाही, एक नाही एक मिनिट सांगा मला, लग्न झाल्यानंतर मला कोणता वेळ दिला तुम्ही, किती वेळ दिला?
मला सांग, मी जोपर्यंत जोपर्यंत येत नाही तोवर मोबाईल असतो.
हा
मग तुला वेळ आल्यानंतर वेळ पाहिजे का नाही? आता आल्यानंतर मी आलोय मग ठेवून द्यावा सगळं.
तर मी चा म्हणजे चालू होतं ना माझं ते करणं,
काय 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 करीत होती तू? मग ठेवून द्यायचं ना, नंतर कर ना.
पण मध्येच कसं बंद करणार ना मी ते कंप्लीट केल्याशिवाय कसं सोडणार? तुम्ही दोन मिनिटं, आणि मी एवढं तुम्हाला खुशीने सांगितलं की माझा माझा जो रील आहे तो एक मी
हा मग जर तुला रील एवढं आहे ना तर ती गेलंय का कधी म्हणली का एखादा इथं इथल्या इथं जवळ जॉब बघून द्या बघा काय, इथं बसूस तर तिथं बस ना, असतात बाकी तू पहिलीच नाही मुलगी.
ओ म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं मला घरात काहीच कामं नसतात, मी बसलेलीच असते दिवसभर, सगळं तुम्हीच आवडतं, एवढं मोठं बंगला, एवढं मोठं घर.
मी असं बोललो मी असं बोललो
तसं पण ना माझं चांगलं झालेलं किंवा मी चांगलं केलेलं तुम्हाला दिसत चांगलंच दिसत नाहीये ना. मी व्हायरल होतीये, लोक मला कमेंट्स करताय, मला मेसेज करताय, ते तुम्हाला जळताय ना तुम्ही माझ्यावरती, हो ना?
अरे काय कुठलं डोक्यात घालती तू? मला सांग, लग्न करून मला त्रास करून गेला, मी तुझ्यावर लग्न केलं का?
काही नका बोलू. मग मी करून घेतलंय का? तुम्हाला काय म्हणायचं ते?
हे तुला तुला त्रास तुला कळतं काय? हे बांगला आपण दोघंच राहतोय, ह्याचं भाडं परवडत असेल का? विचार केला कधी? सरळ सर लोक राव एवढी शक मुंबईसारख्या ठिकाणी एवढं क- डब्यात राहतात, आपल्याला किती लागेल? One R K, one B H K sufficient. एवढा बांगला कशाला पाहिजे?
मग लग्नाच्या आधी सांगायचं ना की झोपडीत राहिलो असतो आपण, इथे कशाला आलो असतो? तुम्हाला माहिती आहे माझ्या घरी चांगलं होतं, मला चांगली राहायची सवय. तुम्हाला काय वाटतं? मग मी दोन रूमचं ते साध्या ठिकाणी फ्लॅट घेऊन तिथं राहू?
काय काय अडचण तिथं? तिथं काय अडचण आहे?
नाही, माझ्याकडनं शक्य नाही ते होणार.
तू एक काम कर, तुला काय करायचे ना ते कर. माझ्याने ना जेवढं झेपतंय, जेवढं मला डोक्याला त्रास आहे, तू ते रीलच बन आणि तेवढं त्याच्यातच गुतून मर.
अवघड आहे या माणसाचं. चला वरती. काय बाबा, काय करावं यांचं? म्हणजे आम्ही लग्न केलं इतका विचार करून, घरून पळून येऊन घरच्यांच्या विरोधात जाऊन ही माणूस असं वाटलं नव्हतं मला. चूक झाली माझी, चूक झाली. एक ताई वडील बोलत नाही, याची नखरे कोण सहन करणार? पाणी आणि चहा प्या ना आता. काय पाहताय माझ्याकडे? तेव्हा दिलं नाही तर
कशाला मी माझ्या हाताने घेतलं असतं एवढं द- चिडायचं असलं, डोळे वाटरून बघायचं असलं.
मग का नाही घेतलं? मी म्हणलं ना त्यावेळेस, तुम्ही तर तडक वरती निघून आले.
मग तुला कोणी सांगितलं? तुला म्हणलं का मी माझ्या मागे ये ये म्हणलं का?
माझी चूक झाली ना, तीच तर चूक झाली, मी तुमच्या मागं आले आता बी आणि तेव्हा पण.
हो. तुझ्या असं जर मनात असं खुपत असेल ना तर तुला जे करायचं ते कर.
तेच तर बॅड लक आहे ना माझं. मला जे करायचं मी तेच तर नाही करू शकत ना. काय करू शकते ना? आई वडील बोलता माझ्यासोबत, ना भाऊ बोलतो, ना मैत्रिणीसोबत कॉन्टॅक्ट आहे, ना काय करू शकते. तुमच्या प्रेमात एवढी आंधळी झाले की करिअरची पण वाट लावली आणि घरच्यांसोबत पण कॉन्टॅक्ट तोडले. काय करणार ना मी? करू तर काहीच नाही शकत.
काय म्हणे काय रे तू? हा,
आता दिसतंय ना तुम्हाला ते, आधी नाही दिसलं. आधी फार सुंदर होते मी, फार चांगली होते.
तुझा तुझाच बाप लय शाजू कोणी बोलला ना. मी म्हणलं का तुझ्या बापाला की हाकलून दे म्हणून? अरे तुझ्या बाबांचा बा झळक लाकूड काढलं माझ्यावर.
आपण पराक्रमच तसा केला होता ना.
काय पराक्रम केला मग? पराक्रम केला मग सगळे कॉन्टॅक्ट ओढले. मी तोडले का तुझे कॉन्टॅक्ट? मी म्हणलं तुझ्या फ्रेंडला, तुला कधी मोबाईल बघितला तुझा? काही पण काय आपले.
उगा अन्नावर पाण्यावर राग काढावा नाही म्हणून पाणी घेतलं तर लगेच डोळे वाटरून असे घ्या हाताने घेता येत नव्हतं का? अरे काय
म्हणजे घरामध्ये बायको फक्त काम करायला आणलेली असते का?
ए यार कशाला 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 बासकी बासकी भुनभुन करायची का माझ्यापाशी येऊन? मी गप्प बसलो मग आपला येऊन इथं.
नाही, तुम्हाला असं वाटतं मी काहीच करत नाही दिवसभर, आणि घरामध्ये किती कामं असतात ही फक्त एक बाई समजू शकते.
थोबाड फोडीन बरं का तो एक शब्द बनी वाट वाट केली तर. गस पाणी पिऊन द्यायची का सुखाने? मी म्हणतोय का काय करायचंय?
तेवढंच राहिलंय ना आता, मारा घ्या मारून.
ते काय म्हणते माणूस ना जवळ आलं ना
नाही नाही मारून घ्या ना, घ्या मारून. तुम्ही म्हणता कशाला?
तुला कस तुला कशाला हात आणू? मात थोबाड फोडून घेईन मी असं. पण तू जर गप्प बसली नाही आता हे काय उगा आपलं. हे बघ, तू जी करायची ना ती कर, तू माझ्यापाशी भुनभुन नको करू, मला सोडून दे भाऊ.
दुसरा नवरा पाहते मी आता बुनबुन करायला, त्याला सांगायला, त्याला बोलायला, त्याच्यासोबत भांडायला.
तुझ्या जिभेला असं
प्रेम करायला तुम्हाला वेळ नाहीये.
इथं काम करू करू मरायला लागलो आणि तुला प्रेम अरे प्रेम केलं ना
तेच तर तुम्हाला दाखवायचं असतं ना की काम तुम्हीच करता, आम्ही काहीच करत नाही, घरात बसतो फक्त. तुम्हाला आयतं जेवण, डब्बा, तुमचे कपडे लत्ते, एवढं मोठं घर आवरणं, हा ते कोणीच नाही करत.
तू तुझ्या डोक्यात काय
मी फक्त बसलेली असते आरामशीर मांडी घालून छानपैकी, फक्त रील्स बनवत बसते.
नाही नाही मी तिकडं मी तिकडं मी तिकडं सोन्या पालंगाव बसलोय आणि चमच्याने खातोय चांदीच्या. खपकी तू आणि हे शिकलं का तुला नॉनसेन्स सोनी करते मोकार.
मोकार
मग बाप तसा तिरसाटोनी करतोय, उगा आजी इकडे बघतो आणि ही काय
काय हे बघा, हे अजून गेलं नाही त्या दिवशीच, आणि हे पण माझ्या घरच्यांपर्यंत जायचं नाही.
हे असली बोट करायची नाही, बोट करायची नाही असले परत. का डोळ्यात बोट घालते का माझ्या? हे असले बोट काय करायला सवय लागली तुला घाण?
तुम्ही माझ्या घरच्यांविषयी असं कसं काय बोलू शकतात?
काय काय बोललो काय बोललो काय बोललो काय बोललो घरच्यांचं तुझ्या?
बाप,
आय तू शानफान करू नका जास्त, आम्हाला पण येते बोट करता.
आता काय म्हणत तुम्ही?
काय
शिवी देत होते ना आता? देत होते ना?
दिली का दिली का? येईल निघ बर उठ, पळे बघू नको माझ्याकडे तसलं.
काही वाटतं तुम्हाला? काही वाटतं तुम्हाला? असं करतात तुम्ही माझ्यासोबत?
हा ते काय मग आता दाबडत पुढे येतं.
मी सगळ्यांना सोडून तुमच्यासोबत आली.
उठ उठ म्हणतो ना तुला. वलशिक पिलशिक लाज फिज असले ना उठशिक.
तुम्ही उठा, उठा तुम्ही.
चल मीच काशी करतो इथं, तू तू जख मारतो इथे.
मारायला लागलंय मला. माझ्या आई वडिलांसोबत असं बोलतात, मला खरंच वाटलं नव्हतं. मी का पळून आली, लग्न केलं. मला जर माहित असतं ना लग्नानंतर अशा गोष्टी असतात, मी कधीच घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं नसतं. त्यांच्या मनाने केलं असतं, सांगितलं तरी असतं माझ्या घरच्यांना की हा असं करतो म्हणून. आता काय सांगू, कोणाला सांगू? पप्पांना सांगू शकते मी अजून पण. करू का फोन? पण काय करू, ते आधीच किती रागवलेले माझ्यावरती, किती ओरड. जाऊ दे, जे होईल ते होईल. मी आता पप्पांना फोनच करते. पप्पा फोन उचलता की नाही कोण होता. उचला हो पप्पा फोन.
हॅलो,
हॅलो पप्पा, ऐका ना,
बोला.
ते मला तुम्हाला भेटायचं होतं.
का बरं?
ते नितीन मला मारताय, मला भांडताय खूप.
हा,
हो ना, मला भेटायचं तुम्हाला, मला नाही जायचं इथं.
माझी काय आठवण झाली मग?
तुम्हाला नाही तर कोणाला फोन करणार बरं मी पप्पा?
अरे तुझ्या मनाने चाललेलं आहे ना,
झाली माझी चूक, पण आता तुमच्याशिवाय कोण आहे बरं? असं काय बोलता तुम्ही?
तुझ्या मनाने चाललेली आहे, माझ्या मनातलं नाही ना. मग आता तुम्हाला फोन नको करू.
नका ना पप्पा असं बोलू. मला कोण आहे तुमच्याशिवाय? तो पण तो पण चांगला वागत नाही माझ्यासोबत.
मग तू हे आधी कळून घ्यायचं होतं ना.
आई कुठे?
हा,
आई कुठे माझी?
तुझी आई कामाला गेलेली.
ठीक आहे,
हा, ठेवू का?
मला भेटा ना एकदा. कट केला. आता काय करू मी? इकडे आड आणि इकडे विहीर अशी गोष्ट झाली माझी. सांगू यांना. काय झालं, का झोपले?
हम्म? आता काय लागला डोळा, डोळा तरी काय लागतोय आम्हाला.
मला एक सांगायचं होतं.
काय
मी आता रागा रागामध्ये पप्पांना फोन केला होता.
काय म्हणले मग?
काही नाही, मी त्यांना सांगितलं मला
ते काय म्हणले सांग?
काही नाही म्हटले, त्याला सोडून ये म्हणे माझ्याकडे.
बरी झक मारली मग. तुला कोण करायला सांगितलं होतं फोन?
मी काय करणार? तुम्ही नेहमी भांडता मला, मार मारावर सुद्धा धावतात.
मी
माझ्या सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला, मी काय करणार मग?
मी माझा गप बसतो ना त्यासाठी, मी मी गबसच बसतो ना. माय माघार. हे बघ, मी काय असं काय मला त्रास करून घ्यायला काय मी काय लग्न केलेलं नाही, लक्षात ठेव. तुझं चांगलं व्हावं म्हणून मी धडपड करतोय, दोन रुपये यावा मला बी वाटतं ना, मला तुझ्याबरोबर फिरायचंय आयुष्य, मला बी आहे काहीतरी.
तुम्ही मला सांगा ना, मला मारू कसं काय शकता? माझ्या ओरडू असं काय बोलतात?
कुठं मारलं मी तुला?
आता कोणी मारलं
तू डोळा वाटरलेला जमत्यात. मी साधं नुसतं नुसतं असं असं केलं तरी जमत झेपत नाही तुला. मी साधं बोलतोय, माझं साधं म्हणणं आहे.
तुम्हाला? कोणत्या कोणत्या गोष्टीची प्रॉब्लेम माझ्या सांगा मला.
मी अरे म्हणलं ना मी काय
मी काय नको करू, काय करू सांगा. तुम्हाला वाट बरं थांबा, तुम्हाला वाटतंय मी जॉब करा, शोधा जॉब, मी करते जॉब.
हे हे तो बी बघू लाग ना, तुझा रिझ्यूम बनवत. अरे उद्या साधी गोष्ट आहे, उद्या लेकरं झाले त्याचं काय, आधी तयारीला नको का थोडंसं? प्रेग्नंट राहिले पैसे नाही लागणार का?
आधीच सांगायचं ना मग तुम्ही की लेकरं पैदा करण्यासाठी तुला जॉब करावं लागल, तेव्हाच लेकरं लेकरं पैदा करू, नाही तर प्लॅन कॅन्सल.
मला काय पाच पन्नास नाही पाहिजे, एकच असावं पण त्याला चांगल्या सुविधा असावा. जी मग आपल्या माझ्या बाबतीत घडलं ते ते काय गॅरेजवर कामाला नाही मी. मला बी हो माय केस पिकलेत हो, बघितलं का? मला बी वाटतं ना.
घरातलं काम करू करू लागल, कोण बघेल त्या लेकराला?
मी काय म्हणतो, फुल टाइम नाही झाला तर हाफ टाइम कर, चार तास कर, पाच तास कर, का तुला बारा तासाच ड्युटी करायला लागेल? तू बघायच्या आधीच तुझं लगेच हे.
मला नाही आवडत दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला.
किती बाया आजकालच्या स्वावलंबीता. पुण्या मुंबईत बघ, एक फ्लॅट विकत घ्यायचा म्हणला, भाड्याने घ्यायचं म्हणलं, तिथे दोघं एकत्र काम करतात ना. तू एकटी नाही पहिली.
मग लग्नाच्या अगोदर तुम्हाला समजलं नाही का?
बोट खाली करा पहिलं, बोटाची सवय ती घाण सवय सोडून दे आधी. आपण शांततेत बोलतोय ना, बोट करायची काय गरज आहे?
सवय तुमची. बरं, पण लग्नाच्या आधी समज
हा असं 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 पॅक राहून द्यायचं, बोट नाही करायचे.
बस. पण मला सांगा, तुम्हाला लग्नाच्या आधी कळालं नाही का की तुम्हाला
लग्नाच्या आधी असं नाही का माझं लय मोठी अशी बिल्डिंग होती, पाच पन्नास असे गा भाड्याने फ्लॅट दिलेले आहेत मी, मग मला काय आयतं बसून खाल्लं तरी जमायसारखं आहे, असं नाहीये. मी मी आधी आहे ते तुला सगळं माहिती, काय लपवलंय मी? माय काय चुकीच्या सवयीत दारू आहे का, तंबाखू खातोय का, कुठं काय करतोय, कुठं उडीतोय पैसे तेव्हा मला कमी पडत आहेत.
माझी चुकीची सवय का कुठली?
तू अंगावर ओढून घ्यायची काय सवय लागली अशी अशी उरफट अंगावर? मी आपले
मग तुम्ही कसं काय बोलतात मग असं?
सेकंदात सेकंदात तुझ्या नुसतं लगेच चिडायचं. सहज बोलतो मी, तू विषय समजून घे ना. माझं इकडे चाललं, तुझं असं तिरकं निघत. असं एका ब्लँकेटमध्ये झोपून एकत्र राहून आपले विचार असे असे तिरके आहेत सगळे.
तुम्ही मला समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही ना कधी.
नाही नाही, मला कोण समजून गेला असं ब्रह्मदेव येतोय. हे बघ, मला शांत झोपू दे, तू जा आता. जेव्हा तुला शांत वाटेल ना तेव्हा आपण बोलू, नाही तर नाही बोलली तरी जमन, काय अडचण नाही. आणि ऐक, हे बंगला आपल्या चेंडू काय परवडणार नाही. सरळ सरळ आपण one R K one B H K बघू, जे पण तेवढं राहू. ती म्हणते अंथरून पाय पसर लावा लागते, लावा लागते.
मला नाही समय सवय बरं तशा ह्याच्यात राहायची.
तू आता काय ती ब- मोठ्या घरातली नाही राहिली, लग्नानंतर बी काय तुझ्या बुद्धीत बदल कर.
तुम्हाला आधी सांगता नाही आलं का मला हे लग्न?
तू परत बोट करा आणि जा उठ. बोट करायचं म्हणून लावायची माझ्यापाशी जा नाही बघू नको तिरक येईल. हं जा.